हे सरकार धर्मवादी जातीवादी सरकार आहे आणि धर्मवादी जातीवादी सरकार पुढच्या पाच वर्षामध्ये आणलं, उरलेला सुरलेला उद्योग सुद्धा हे बंद केल्याशिवाय राहणार नाही, कारण का ह्यांना मनुवाद आणायचा आहे हे आपण लक्षात घ्या. तुम्हाला आमच्याशी युती करायची आहे, आम्हालाही तुमच्याशी युती करायची, पण युती कशासाठी? तर उद्या पुन्हा आर एस एसचं भूत आमच्या डोक्यावरती बसणार नाही याच्यासाठी आम्हाला असणारी युती करायची. आणि पुन्हा आमचे हे भूत आमच्या डोक्यावरती बसणार नाही तर आम्ही एक छोटी मागणी मागितली. काय काँग्रेसकडे मागितलं की आर एस एस ला जे आज बेलगाम घोडा आहे, जे आज बेलगाम घोडा आहे त्याला संविधानाच्या चौकटीमध्ये आणून लगाम घालण्याचं कामकाज काँग्रेस पक्ष करणार आहे की नाही हे आम्हाला सांगा. सीटांचा प्रश्न नव्हता, तुम्ही आम्हाला किती सीट देणार हा प्रश्न नव्हता. प्रश्न हा होता की आर एस एसचा बेलगाम गुला गुला घोडा जो आहे त्याला संविधानाच्या चौकटीमध्ये आणण्यासाठी काय करावं लागेल की जेणेकरून त्याचा लगाम आपल्या हातामध्ये येईल. पन्नास वर्ष या देशामध्ये राज्य केलं, या पन्नास वर्षाच्या कालामध्ये या बेलगाम घोड्याचा लगाम आपल्या हातामध्ये घेण्याचा प्रयत्न केला नाही, तो पुन्हा करतील याच्यावरती विश्वास कुठे आहे? सत्तेवरती आपल्याला यायचंय ना आम्हाला यायचंय. येत असताना या बेलगाम घोड्याचा लगाम आपल्या हातामध्ये घ्यायचा हे पहिल्यांदा ठरवा. पण काँग्रेस अजूनपर्यंत ठरवायला तयार नाही हे लक्षात घ्या. हा बेलगाम घोड्याला लगाम लावायचा असेल तर दोन मार्ग आहेत. एक, निवडणुकीच्या अगोदर युती करा आणि सत्तेमध्ये आल्यानंतर तो लगाम आपल्या हातामध्ये कसा येईल तो आराखडा ठरवा. हे जर होत नसेल तर आम्ही दुसरा मार्ग त्या ठिकाणी स्वीकारला. आम्ही दुसरा मार्ग स्वीकारला. काही खासदार आम्ही निवडून आणू, वंचित बहुजन आघाडी काही खासदार निवडून आणू. उद्याचं सरकार काँग्रेसला करायचं असेल तर या बेलगाम घोड्याचा घोडा अडवण्याचा, लगाम हातामध्ये घेण्याचा आराखडा मांडा. आम्ही तुम्हाला पाठिंबा द्यायला तयार आहोत आणि ह्याला असणारा काबूमध्ये आणू.